नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण पाहणार आहोत कोकणातला हापूस आंबा कसा ओळखावा ते. सोपी पद्धत आहे एकदम, पण काही रॉकेट सायन्स नाही. तर आपलं फळ जे आहे ते अंडाकार असतं आणि ह्याचं नाक खूपच बारीक असतं. देठाकडे तुम्हाला थोडी लालसर छटा पाहायला मिळते आणि ह्याला असं गोडसर मधुर असा सुगंध असतो. तर बारीक नाक असलेलं असं सोनेरी केशरी रंगाचं साल जे पातळ आणि गुळगुळीत असतं एकदम. आता आंबा कापल्यावर तुम्हाला एक बारीक कोय पाहायला मिळते. आता कोयीची साईज बारीक असल्यामुळे त्याचा गरही खूप भेटतो आपल्याला. हापूस आंब्याची आणखी एक खासियत म्हणजे त्याचा जो गर असतो त्याचे तंतू किंवा फायबर्स हे खूपच थिन असतात, त्यामुळे त्याचा गर एकदम मऊदार लागतो. आपलं फळ तसं वर्सटाईल आहे, तर तुम्ही याला कापून खाऊ शकता, आमरस, बर्फी, मिल्कशेक, आंबा पोळी किंवा आईस्क्रीमही बनवू शकता. ती चॉईस आता तुमची. मी आता हे आंबे संपवतो, पण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन दिवशी. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.